नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, मूंग पेरला आहे पहा आणि मुंगाला अ, तार बांधण्यासाठी हे बासे काढतोय. हे प्रत्येक पिकाला आम्ही करतोच. अ, तर मित्रांनो, आजचा जो विष आज जो व्हिडिओ आहे हा एक काम करता काम चालू आहे, काम करता करता आपल्याशी थोडा संवाद करावा, हितगुज करावा म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय असा आहे की दोन भावांनी मला एक अ, समज देण्याचा का प्रयत्न केला, म्हणजे सल्ला दिली. सल्ला अशी दिली की आप्पा तुम्ही शेतकरी आहे, तुमचं कंटेंट कन्सेप्ट हे शेतकरी असल्यामुळे तुम्ही कॉमेडी रील कसे काय बनवता बाबा, याच्या मग काय उद्देश आहे, का फॉलोअर वाढवासाठी होय का, वगैरे वगैरे होय का, सबस्क्रायबर वाढवासाठी होय का? चला ठीक आहे, ऐकून घ्यायचा. आणि एका जणाने सल्ला दिली की आप्पा तुम्ही पहिले मस्त व्हॉट्सअपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर चांगले वैचारिक लिखाण लिहित जाय किंवा चर्चा करत जाय, चर्चेत सहभागी होत जाय. आता फक्त तुम्ही रील बनवता. तर मित्रांनो, असं आहे की अं, आपापला एक समज आहे. कुणाला काय वाटते की रील बनवले, फॉलोअर वाढले किंवा सबस्क्रायबर वाढले तर पैसे कमावायच्या नादात हे होत असेल किंवा पैसे कमावीन किंवा कमावत असेल, तर तसं अजिबात नाही. फॉलोअर्स वाढले काय, सबस्क्रायबर वाढले काय नाही काय, अपना काम करते रहो. आणि दुसरी गोष्ट, जे आपण पहिले लिहायचो फेसबुकवर, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चर्चेत सहभागी व्हायचो, आता तेच लिहितच आलो, करतच आलो. परंतु आपण जे बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो, आपली जे मांडणी करू शकतो. आणि कसं आहे, तुम्हाला डायस भेटणं कठीण आहे, तुम्हाला स्टेज मंच भेटणं कठीण आहे आजच्या जमान्यात. तुम्ही पक्षासाठी काम करा, कोण्याही पक्षात राहा, काही विषय नाही. तिथे तुम्हाला भाषण जर तुम- तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल, तुमचं मत मांडायचं असेल, भाषण व्हायचं असेल तर अं, पहिलेच तुम्हाला सेटिंग लावावं लागते तुमचं यादीत नाव यासाठी माझा नंबर भाषणाला. पण ते कसं आहे, हे जे आहे हे हे आपला डायस आहे, आपलं पेज आपला डायस आहे, आपला मंच आहे. यूट्यूब असो, फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो किंवा अन्य एक ट्विटर असो. त्याच्यामुळं आपलं भोगणं, आपलं दुखणं, आपलं जगणं, कारण आपल्यासाठी कोणी आवाज उठवणारा मायका लाल काही दिसत नाही. तात्पुरते दिसतेत लोक, लोक शेतकऱ्याच्या नावानं राजकारणात येते आणि ते तितक्यापुरतं चालू ठेवते. पण एक वेळ जुगाड जमला का ते शेतकरी फेतकरी विसरून जाते आणि दुखणं आपलं, कारण शेत सर्वात जर सर्वात जास्त पीडित असेल, सर्वात जास्त शोषित असेल तर शेतकरी जमात आहे. त्याच्यामुळं आपण आपलं जे आहे, आपली मांडणी, आपलं जगणं, आपलं भोगणं, आपलं जे काही दुखणं आहे हे आपण आपल्या डायसवरून, हे आपल्या पेजवरून, आपल्या चॅनलवरून, हे आपल्या स्वतःच्या मंचावरून मांडायचं, यासाठी म्हणून हा एक अ, आपण अ, मार्ग निवडलेला आहे. त्याच्यासाठी काही फॉलोवर काही फार मोठे लय झाले पाहिजे तरच इंटरेस्टिंग असते माणूस, हा विषय नाही. आणि हे सबस्क्रायबर पैसे कमावायचा हा काही आपला विषय बी नाही आहे. आपल्याला एक विरंगुळा आहे आणि आपण चूप राहू शकत नाही, आपण चूप आपल्यासाठी तरी राहू शकत नाही. किमान शेतकरी आहो म्हणून शेतकऱ्यासंदर्भात तरी आपण चूप राहू शकत नाही. भलाही आपल्या बोलण्याने काही फरक पडेल हा विषय नंतरचा आहे, किंवा आपल्या बोलण्याने फरक पडेल का बा आपण जे शेतकऱ्याच्या बाबतीत आपण नेहमी बोलतो याच्यापासून फार मोठा काही फरक पडणार आहे? नाही पडला चालते, पण आपलं आपण मांडत राहा. कारण शेतकऱ्याचं म्हणणार तुम्ही विधानसभेत पाहता ना कसे कसे लोक प्रतिनिधी म्हणून गेले आहेत, किती आपण पा- पाठवले आहेत, हा काय चाललंय हे सांगा. एक शेतकरी म्हणून मला तुलीत गेलं बाकीचं, एक शेतकरी म्हणून या राज्यात जशा निवडणुका झाल्या तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत नेमकं चाललं काय, कोणत्या विधायक बाबीवर चर्चा होऊन राहिल्या, मग शिक्षणनीती असो, वेगवेगळ्या कोणते जे कसं आहे, जे ज्या गोष्टी जीवनावश्यक आहे, ज्याच्यासाठी मंत्रिमंडळ आहे, ज्याच्यासाठी सत्ता आहे, ज्याच्यासाठी सरकार आहे, ज्याच्यासाठी व्यवस्था आहे जनतेसाठी, त्यांना जे लागतं त्या प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक अ, समस्येचं समाधान करण्यासाठी मंत्रालय आहे. प्रत्येक खात्याचा मंत्री आहे, मंत्रालय आहे. त्या ज्या खात्याचा मंत्री आहे त्या मंत्र्यांना मंत्र्यासोबत विरोधक असो की मग ते सत्ताधारी असो, त्यांनी त्या संदर्भातली चर्चाही घडून आणायला पाहिजे. शिक्षण शिक्षणाची चर्चा असो, शिक्षण मंत्र्यासोबत तीच चर्चा व्हायला पाहिजे. समाज कल्याण मंत्री असो, सामाजिक दृष्टिकोनातून त्यासोबत तीच चर्चा व्हायला पाहिजे. अर्थमंत्री असो, अर्थमंत्री, म्हणजे आपापल्या खात्यानुसार तिथं विधानसभेत ती चर्चा व्हायला पाहिजे. पण महत्वाच्या गोष्टी, महत्वाच्या बाबी बाजूनं राहत आहे आणि भलकशाच गोष्टी येऊन आणि प्रकार काय, प्रकार पहा तुम्ही विधानसभेतले प्रकार पहा आजकाल कसे आहेत. एक वेळच्या नळावरचे भांडणं पुरवले बायांचे, त्या पद्धतीचा काय कल्लवळा. हं? मी तर हे म्हणेन, भले त्या तुम्ही या माझ्या ह्या म्हणण्याला तुम्ही विनोदाने घ्या, कारण सध्याची परिस्थिती माझ्या मोबाईलवरून अनुभवलेली परिस्थिती की आपण कुठे गेलो नाही, आप आपल्याला कुठे जायचं काम नाही. आज इंटरनेटच्या युगात नाही आहे, सर्व आपल्या जवळच येते. त्याच्यामुळं मग ते औरंगजेब असो, ते दिशा सालियान असो, को- कोरटकर असो किंवा अजून कोणी असो, ज्याचे ज्याचा सध्या मीडिया मीडियाच्या मीडियावर भरमसाठ गाजत आहे, नावं चालत आहे, या लोकांना मागे टाकून कालपासून कुणाल का कुणाल कामरानं चांगली आघाडी घेतली आहे. पण मित्रांनो, शेतकऱ्याचं मात्र डिपॉझिट झालेलं आहे. शेतकरी कुठं दिसत नाही. किती लोक एवढे काही प्रतिनिधी असून किती शेतकरी आहे, किती शेतकऱ्याचे पोरं आहे, मतदारा किती शेतकरी आहे. परंतु कारण ते म्हणणं आहे ना, जिसके बच्चे नालायक होते उसके बाप की कोई इज्जत नाही करता, अशी म्हण आहे. आम्ही शेतकरी, आमचे शेतकऱ्याचे लेकरं वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या संघटनेतनी बांधले गेलो. आपला आवाज कोणी उठवला का नाही उठवला काय, आम्हाला आमच्या बा कष्ट करणाऱ्या बापापेक्षा तर पक्ष आणि पक्षाचा झेंडा महत्वाचा वाटते. त्याच्यामुळे आपली ही दयनीय परिस्थिती आहे. सर्वात जास्त आजच्या परिस्थितीत शेतकरी हा शोषित आहे, शेतकरी पीडित आहे, दयनीय परिस्थिती शेतकऱ्याची आहे. आणि कुठंतरी आपण शेतकरी म्हणून आपल्या बोलण्यानं काही फरक पडेल हा विषयच नाही आहे, तरी पण आपण बोललं पाहिजे म्हणून हा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी फार मोठी काही गाळ मोठा अभ्यास नाही पाहिजे, कारण आपल्या आयुष्याचा अभ्यास आपल्यालाच आहे शेतकरी म्हणून. आणि फार मोठी वक्तृत्व कलाही नाही पाहिजे का बा खूपच मोठा अं, तुरेराव पाहिजे या क्षेत्रातला, नाही. आपल्याला जे वाटते आपण व्यक्त व्हा. मी तर म्हणतो सर्वांनीच व्यक्त व्हायला पाहिजे. हां, आपलं मस्त अकाउंट काढायचं. आज जे रोज आपण जे जगतोय, कारण आपण सत्तेसाठी नाही, सत्ता आपल्यासाठी आहे.
बस, हेच माझं मत आहे. कदाचित मी नेहमी म्हणतो तुम्हाला की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इच्छा असेल तर करा, आजही म्हणतो. बाकी धन्यवाद. जय जवान, जय किसान.